नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi.
निलेश लंके यांची सध्या स्वाभिमान जनसंवाद यात्रा सुरू असून यात्रेच्या शेवटच्या टप्प्यात सोमवारी सुपा गावात झालेल्या महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात निलेश लंके यांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांना काहीसे भावनिक होत प्रचारास ख- आता खरी सुरुवात होणार असून गाफील राहू नका, बूथ कमिट्यांवर काम करा, तुतारी चिन्ह घराघरात पोहोचवा,
विरोधात काम करणाऱ्यांना पटवून देत आपलेसे करा. एकट्या पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातून एक लाख लीड मिळाली पाहिजे या दृष्टीने कामाला लागा, अशा सूचना केल्या. यावेळी ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, शशिकांत गाडे, संदेश कारले, बाळासाहेब हराळ, भगवान फुलसौंदर आदी उपस्थित होते.
गावागावात जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून इतका लोकांचा सहभाग उत्स्फूर्तपणे पाहायला मिळतो. तुम्ही पाहिला असेल ही हल्ली जी आता मीटिंग झाली ती दहाचा टायमिंग होता, पण सुरू प्रत्यक्ष झाले ते दोनला झाले, आता पाच वाजले असतील ना, पाच वाजले तरी लोक इतक्या स्वयंपूर्तेने रात्री दोन दोन तीन तीन वाजता गावात आमचं स्वागत होते. आमचा कार्यक्रमाचं शेड्यूल सहा सात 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 तास लेट होते तरी लोक चौका चौकात बसून स्वागत करतात. याचा अर्थ लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यांच्याकडे कुठला विकासाचा मुद्दा नाही राहिला ना, त्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून मग व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे, खालच्या लेवलला बोलणं या चालूच राहिल्या गोष्टी. बघा ना राव, पंधरा दिवसात छत्तीस सभा झाल्या, काय करावं तरी आता मी तरी जाऊन दे. बरं, आमच्या लोकांना पण पहिलं मंत्री बघायला मिळत नव्हता, खासदार बघायला मिळत नव्हता, आता बघायला आमच्या लोकांचं किती भाग्य आहे. आता हे सगळे लोक बघायला मिळतात ना आम्हाला दिसाडा आमच्या लोकांना. आता उलट राज्यातले पण फौजी यायला बसली एखाद दिवस, आहे का नाही? त्याच्यामुळे लय आमचं तर लय भाग्य आहे, भाग्याचा दिवस उजाडला आमच्या लोकांसाठी, आहे का नाही? माझ्यासारख्याला आमदार बघितला तरी लय आनंद व्हायचा. आता आमचे लोक तर दिसाडा बघतात. कार्यकर्त्यांना सूचना एकच दिल्या का निवडणुकीला सामोरं जात असताना शांततेच्या मार्गाने निवडणुकीला सामोरं जा. आता हे सध्या मीडियाचं युग आलंय ना, हे व्हॉट्सअप, फेसबुक, अजून इंस्टाग्राम हे ते असतं ना बरेच, याच्यावर लय कोणाला कोणाच्या व्यक्तिगत भावना दुखावते ना असं काही वक्तव्य करू नका, त्याच्यावर कुठं असा मेसेज पण टाकू नका. मग फार एखादा आपल्या विरोधातला विरोधी उमेदवाराच्या बाबतीत सुद्धा आपली पातळी सोडून टीका करू नका, या मी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहे. ते आपल्यालाच पटत नाही. राजकारण हा खेळ आहे, तो आनंदाने खेळला पाहिजे. व्यक्तिगत जीवनात बद्दल कोणाबद्दल बोलणं चुकीचं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.